गुड मॉर्निंग गायस आज आमची सकाळ खूप बेगीन झाले असा आणि आज आम्ही खापात सुद्धा एक बर आयटम केलेला असा आणि म्हणजे शवो आता हा शेवयो दाखता शेवयो ह्यो आता मका लागून खाऊप काढलेलो आणि ह्या आरव्याच आरव खाऊन जो आरव आरवन खाऊन बेगीबीन सोपलो माजो मच्छा गरम असा म्हणा रावला अब रॉकी आमचो पेटो दोन तीन महिन झाले असा आहे रॉकीक रॉकी खूप लहान असलो आता इलेलं तो वाढपाकही लागलेलं असा पै पे आता या बिकणाचं रस जातलं कट करून आता घालता आमचे रसाक तनपारचे जेवण जे असा जेवण असलेले आयज शीत आणि भिकणां घालून रोस पणसची आता आमची गाडी हो आमचो ट्रक आता ट्रक स्टार्ट मारया ही जाली चावी चावी मारली म्हणत हांगसर रेड लाईट पेटली आता स्टार्टर बटन सो सगळेच so आता हा वयतलो गाडी भरपूर आणि ही जी ट्रीप असता ही दोन दिसां एकदा जाऊ तीन दिसून एकदा ट्रीप असता ही मारची ड्रायव्हर ना कारण एक ट्रीप मारून ड्रायव्हराक पेमेंट देऊक शकना म्हणून ही गाडी हावच चलता मधी मधी सो आता हांव वयता भरपास दोघांत आमची गाडी भरून हाडलेली असा मातो लेट झाला आणि आता पळ घरा लाईट ना आता आम्ही बसल्या ला लाईटीची वाट पण बसला आरो ते साईडी रोवा मम्मा आणि रॉकी काळखा एकला खेळटा पण रॉकी रॉकी चप्पल बीन हाडून खाता आता हांगसर